सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MAHARASHTRAत नव्यानं सुरू होत असलेले प्रकल्प शहरी विकासाला चालना देतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठीची तयारी पूर्ण, उद्या मतदान होणार. ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार जाहीर. श्रीलंकेत सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा, येत्या चौदा नोव्हेंबर रोजी होणार मतदान. आणि भारत आणि बांगलादेश यांच्यामधल्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या चौथ्या दिवशी म्हणजे आज बांगलादेशचा पहिला डाव दोनशे तेहतीस धावांवर आटोपला. MAHARASHTRAत नव्यानं सुरू होत असलेले प्रकल्प शहरी विकासाला चालना देतील तसंच लोकांचं जीवनमान सुलभ करण्यासाठी लक्षणीय भर घालतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते काल दूरदृश्य प्रणालीद्वारे MAHARASHTRAत अकरा हजार दोनशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. पुणे मेट्रोच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या मार्गाचं उद्घाटन, स्वारगेट ते कात्रज या नवीन विस्तारित मार्गिकेचं आणि पुण्यातल्या भिडेवाडा इथल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचं भूमिपूजनही काल प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्णन दूरस्थ पद्धतीनं, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह अन्य मान्यवर प्रत्यक्ष उपस्थित होते. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठीची तयारी पूर्ण झाली आहे. उद्या होणारं मतदान सुरळीत आणि शांततेत व्हावं यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. या टप्प्यात उद्या सात जिल्ह्यातल्या चाळीस विधानसभा मतदारसंघांसाठी मतदान होईल. चाळीस जागांपैकी सोळा जागा काश्मीर विभागात तर चोवीस जागा जम्मू विभागात आहेत. या अखेरच्या टप्प्यासाठीचा प्रचार काल संध्याकाळी संपला. या टप्प्यात एकोणचाळीस लाख अठरा हजारांहून अधिक मतदार चारशे पंधरा उमेदवारांचं भवितव्य ठरवतील. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर उद्या अमेरिकेत वॉशिंग्टन डी सी इथं अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री अँटनी ब्लिंकन यांची भेट घेतील. या भेटीदरम्यान ते युक्रेन युद्ध आणि पश्चिम आशियातल्या संकटांसह अनेक जागतिक मुद्द्यांवर विस्तृत चर्चा करणार आहेत. ब्लिंकन यांच्या भेटीपूर्वी जयशंकर हे विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी संवाद साधतील, तसंच ते बायडन सरकारच्या कॅबिनेटमधल्या अधिकाऱ्यांचीही भेट घेतील. केंद्रीय बंदरं, वाहतूक आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज MUMBAIत एम्प्रेस या पर्यटन जहाजावर क्रूज भारत अभियानाचा प्रारंभ केला. भारताला जागतिक दर्जाचं समुद्र पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्याचा या अभियानाचा उद्देश आहे. यावेळी विविध सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. नवनिर्मिती धोरण, विविधता आणि सर्वसमावेशकता धोरणाचा आरंभही त्यांच्या हस्ते झाला. बंदरं, वाहतूक आणि जलमार्ग राज्यमंत्री शंतनू ठाकूर, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जम्मू काश्मीरमध्ये प्रचारसभेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य अशोभनीय असल्याची टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली आहे. यातून CONGRESS नेत्यांचा मोदींविषयीचा तिरस्कार आणि भीती दिसते, असं शहा म्हणाले. मल्लिकार्जुन खरगे काल जम्मू काश्मीरमधल्या जसरोटा इथल्या प्रचारसभेला संबोधित करत असताना त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. काही वेळ विश्राम केल्यानंतर खरगे यांनी आपलं भाषण पुन्हा सुरू केलं आणि प्रधानमंत्री मोदी यांना सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय आपण मरणार नाही असं वक्तव्य केलं होतं. यावरून शहा यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. संघटित पद्धतीनं केलेल्या सायबर गुन्ह्यासंदर्भात सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण संस्थेने छापेमारी केली आहे. या कारवाईत देशभरातल्या सव्वीस आरोपींना विविध शहरातून अटक झाली. यापैकी दहा जणांना पुणे, पाच आरोपींना हैदराबाद तर अकरा आरोपींना विशाखापट्टणमधून अटक झाली. या प्रकरणी बेकायदेशीर पद्धतीनं सुरू असलेल्या कॉल सेंटर्सचीही चौकशी सुरू असून आरोपींकडून विविध इलेक्ट्रॉनिक उपकरणं, मोबाईल, लॅपटॉप, आर्थिक तपशील यांच्यासह नऊशे एक्कावन्न वस्तू तसंच अठ्ठावन्न लाख पंचेचाळीस हजार रुपये रोख रक्कम आणि तीन वाहनं जप्त करण्यात आली आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके या हा चित्रपटसृष्टीतल्या योगदानाबद्दलचा सर्वोच्च पुरस्कार जाहीर झाला आहे. पुढच्या महिन्यात होणाऱ्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाईल. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज ही घोषणा केली.
गौरव की बात है कि मिथुन दा को दादा साहेब फाल्के अवार्ड दिया जा रहा है. मिथुन दा की पूरी ज़िंदगी स्ट्रगल और अचीवमेंट्स का एक कॉम्बिनेशन है. उन्होंने सिनेमैटिक हाइट्स अचीव की है और साथ ही साथ. <clears throat>
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मिथुन चक्रवर्ती यांचं पुरस्काराबद्दल अभिनंदन केलं आहे. मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आपल्याला अतिशय आनंद झाला असून यामुळे मिथुन यांच्या चित्रपटसृष्टीतल्या योगदानाची दखल घेतली गेल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. दरम्यान मिथुन चक्रवर्ती यांनी पुरस्काराबद्दल आनंद व्यक्त केला असून हा पुरस्कार आपले कुटुंबीय आणि चाहत्यांना अर्पण केला आहे. जमैकाचे प्रधानमंत्री अँड्र्यू होलनेस यांचं आज नवी दिल्लीत आगमन झालं. ते चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं.
भारताला भेट देणारे ते पहिलेच जमैकन प्रधानमंत्री आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी ते उद्या शिष्टमंडळ स्तरावरच्या चर्चा करतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचीही ते भेट घेतील. व्यापार आणि औद्योगिक क्षेत्रातील हस्तींनाही ते भेटतील. या भेटीत भारत जमैका द्विपक्षीय संबंध दृढ करणारे अनेक सामंजस्य करार होतील अशी शक्यता आहे. उत्तर प्रदेशात काल झालेल्या दोन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे. नोएडा इथं ट्रॅक्टर आणि कारच्या अपघातात चौघांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला. जखमीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सोनभद्रमध्ये कारचालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. बिहारमध्ये सोळा जिल्ह्यांमधले चार लाख नागरिक पूरपरिस्थितीशी सामना करत आहेत. कोशी, गंडक, बागमती, महानंदा आणि कमलबलान या नद्यांचं पाणी दुथडी भरून वाहत आहेत. शेकडो गावे पुराचा सामना करत आहेत. पाऊस आणि पूरपरिस्थितीमुळे भारत नेपाळ सीमेवरची रेल्वे सेवाही रद्द झाली आहे. तेलंगणात हैदराबाद आणि इतर भागात काल जोरदार पाऊस झाला. रामचंद्रपुरम आणि पट्टनचेरू इथं छप्पन्न पूर्णांक पाच दशांश मिलीमीटर, संगारेड्डी इथं एकोणसत्तर पूर्णांक तीन दशांश मिलीमीटर, जुबिली हिल्स इथं पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं तेलंगणा विकास नियोजन सोसायटीनं कळवलं आहे. दरम्यान आज राज्यातल्या सतरा जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. श्रीलंकेत सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा झाली असून येत्या चौदा नोव्हेंबर रोजी या निवडणुका होणार आहेत. निवडणुकांसाठी चार ते अकरा ऑक्टोबर दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. श्रीलंकेचे मुख्य निवडणूक आयुक्त सामन श्री रत्नायके यांनी प्रसारमाध्यमांना या निवडणुकीविषयी माहिती दिली. या निवडणुकीसाठी राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके यांनी अकरा अब्ज श्रीलंकन रुपयांचा निधी जारी करण्यास परवानगी दिली आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यातल्या दुसऱ्या कसोटीच्या आजच्या चौथ्या दिवशी बांगलादेशाचा पहिला डाव दोनशे तेहतीस धावांवर आटोपला. चौथ्या दिवशी बांगलादेशनं पहिल्या डावातल्या एकशे सात धावांवरनं पुढे खेळायला सुरुवात केली होती. तत्पूर्वी काल तिसऱ्या दिवसाचा खेळ मैदान ओलं असल्यामुळे एकही चेंडू न खेळता रद्द करावा लागला, तर दुसरा दिवस मुसळधार पावसामुळे पाण्यात गेला. दोन दिवसांच्या या मालिकेत भारत सध्या एक शून्यनं आघाडीवर आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या नाबाद एकोणतीस धावा झाल्या होत्या. पेरूत लिमा इथं सुरू असलेल्या I S S F junior नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारतानं दोन सुवर्ण आणि तीन कांस्य पदकांसह आपलं वर्चस्व कायम राखलं आहे. एअर रायफल प्रकारात काल गौतमी भानोत आणि अजय मालिक या भारतीय जोडीनं क्रोएशियाला सतरा एक असं हरवत कांस्य पदक पटकावलं.
इंडिया हॉकी ज्युनियर महिला राष्ट्रीय स्पर्धा दोन हजार चोवीसला आज झारखंडमध्ये रांची इथं सुरुवात झाली. यात एकूण सव्वीस चमू खेळणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. MAHARASHTRAत नव्यानं सुरू होत असलेले प्रकल्प शहरी विकासाला चालना देतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठीची तयारी पूर्ण, उद्या मतदान होणार. ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार जाहीर. श्रीलंकेत सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा, येत्या चौदा नोव्हेंबर रोजी होणार मतदान. आणि भारत आणि बांगलादेश यांच्यातल्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या चौथ्या दिवशी म्हणजे आज बांगलादेशचा पहिला डाव दोनशे तेहतीस धावांवर आटोपला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय.